सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Holi, Dhulivandan व रंगपंचमी तसेच मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा हा सण राज्यासह शिर्डी व परिसरातही मोठ्या उत्साहात आनंदात दरवर्षी साजरा होतो. या सणासाठी साखरेचे कडे, गाठी, विविध साखरेचे दागिने यांची दुकानेही मोठ्या प्रमाणात थाटले जातात. त्यातून मोठी आर्थिक उलाढाल होत असते. मात्र या वर्षी या गाठीकडे विक्री करणाऱ्या दुकानदारांवर मोठी मंदी ओढवली आहे असे दिसून येत आहे. या साखरेच्या गाठीकडे विक्री करणाऱ्या दुकानदारांना यापूर्वी नगरपालिका जवळील पाण्याच्या टाकीसमोर दुकाने थाटण्यास परवानगी देण्यात येत होती. मात्र यावर्षी तेथे मनाई करण्यात आली आहे व भाजी मंडई ही दुकाने थाटण्यात आली. जागा बदलल्यामुळे ग्राहकांची संख्या येथे कमी झाली आहे. त्यामुळे येथे आर्थिक उलाढाल ही फारशी होत नसल्याचे गाठीकडे विक्री करणारे दुकानदारांकडून बोलले जात आहे. त्यामुळे मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी पाण्याच्या टाकीजवळ आम्हाला दुकाने टाकण्यास जागा द्यावी, जेणेकरून पुढील 10-15 दिवस आमचा व्यवसाय चांगला होईल अशी मागणी या दुकानदारांनी केली आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
जवळपास 90-95 वर्ष झालेली आहे, 100 वर्ष जास्त आहे.
हं.
तेव्हापासून आमचा धंदा आहे पारंपरिक इथं लुटी या जागेवर.
आमची
नाही, आता धंद्याचं काय पोझिशन काय?
काहीच नाही, चालू वर्षी पूर्ण सुखसुख आहे, काहीच धंदा नाही, पाणी नसल्यामुळं.
कशामुळं? कशामुळे?
काही शिर्डीची दुरावस्था म्हणावं का, लोक आता सणाला कमी झाली, याचं काही सांगता येत नाही ना आपल्याला.
धंदा करायचे
आम्ही पाण्याच्या टाकीजवळ होतो. हे 2 वर्षापासून यालाही नाही द्यावं लागलं, असं यालाही नाही, नुसतं यायचं बसायचं.
हे म्हणजे
एवढा माल बनवेल हा पडेल.
इकडे आल्यापासून धंदाच नाही होत.
अजिबात धंदा
इकडं धंदाच नाही, धंदा मला आणेल व्यापारी आहे आपल्याकडं.
काय धंद्याची पोझिशन काय आहे? का धंदा नाही?
काहीच नाही.
कशामुळे?
एक तर आउटसाईड इकडं पब्लिक येत नाही, महिला येत नाही घ्यायला.
हं.
आम्हाला आमची विनंती आहे का आम्हाला दरवर्षी पाण्याच्या टाकीजवळच जागा भेटावी. तुम्हाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्यांनी आम्हाला इकडे जागा दिली
धंदाच होत नाही.
नाही. नाही, इकडं गिऱ्हाईकच येत नाही इकडं.